नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत दहा. ऊन पडलं आहे आज. पावसाळ्याचे दिवस आहेत पण सकाळपासून चांगलं ऊन आहे कडकडीत. तर आज ॲक्च्युली आपण चाललेलो आहे बांधणावर. बांधणाची इथे ॲक्च्युली झोपडी आहे ना, तिकडे आपल्याला आज करायची आहे पार्टी. आणि बघूया जर पाऊस पडला तर मासे पण पकडू. तर मी आहे, बंटी आहे, सोनू, बबलू, अजून बरेच जण आहेत. हे सगळेजण आता रामादाच्या दुकानाची ते जमा होऊ आणि मग तिथून खाली जाऊया. ऊन बघा कसलं पडलं आहे, असं वाटतं उन्हाळ्यातलं ऊन आहे. उन्हाळा आला का की? उन्हाळा आला कडकडीत एकदम. चला मंडळी, आलेलं आहे आता पार्टीसाठी. तर गावाजवळच आहे आम्ही, इकडे मोडका वजर बोलतो आम्ही, त्या पट्ट्याला जाऊन पार्टी करायची आहे. अर्धे दुकानात गेलेत, अर्धे येत आहेत आणि आम्ही अर्धे आलेलो आहे. तर इकडे हे बघा, हे सामान नायरीतून घेऊन आलो आहे, मीठ मसाला वगैरे. आणि विवेककडे काहीतरी आहे, लाकडं, सुकी लाकडं. माझ्याकडे एक लाकूड आहे. तर चला, ऊन आहे ऊन. आणि आत्ता मध्ये काळोख केलेलं अचानक, येता येता परत ऊन पडलंय, पण पाऊस येणार दुपारपर्यंत एवढं नक्की. चला फायनली स्पॉटवरती पोचलेलो आहे. तर या झोपडीमध्येच आपल्याला जेवण करायचं आहे. तर इकडे हे बांधण आहे या बाजूला. पुढे आलो आहे ना तर आपल्याला चूल पेटवायची आहे, कांदे वगैरे सोलून घ्यायचे. भात टाकूया ना, भात टाकूया, मग भात बनवून घेऊ. हा समोर बघताय ना, खळखळून वाहणारा आपला ओढा आहे. आणि या ओढ्याचं रौद्ररूप त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल. लास्ट आपलं जी मासेमारीची व्हिडिओ होती, चढणीचे मासे ज्या दिवशी पकडले ना, भरपूर पाणी आलेलं. म्हणजे फक्त हा वरचा दगड राहिलेला, बाकी इकडून असं तुफान पाणी जात होतं. त्यामुळे हा असा खळखळणारा जो ओढा आहे तो आता बघायला खूप सुंदर दिसतोय. पण जेव्हा पाऊस वगैरे पडतो ना त्यावेळेस नदीपात्रात ओढ्यात वगैरे आला तर कधी काळजी घ्यायची असते. तर आपलं हे इकडे बांधण आहे, हे बघा. तर आपण जो झोल मारून मासा पकडतो तो या इथे पकडतो आणि तिकडे पलीकडे पकडतो आणि त्या बाजूला पाळणं लावलं जातं. तर आत्ता बघायला खूप सुंदर वाटतं एकदम. हे बघा, बऱ्याच दिवसांनी मंडळी पार्टी होणार आहे, ती पण अशा ओढ्याच्या किनारी, त्यामुळे धमाल येणार आहे. आणि कदाचित दुपारपर्यंत पाऊस पण येईल, त्यामुळे पार्टीला ना अजून एक जोड होईल. तर इकडे लेवण देण्याचं काम सुरू आहे. मातीची काही कमी नाही आपल्याला रे, भरपूर माती आहे.
फक्त माती ती धोधवण्यावर कमी पडली रे.
हां, इकडे मातीच माती आहे बघा, बाजूला सगळी मातीच माती आहे.
हे बघ, हे एक आलेलं आहे वरतून.
हम्म.
लेवण दिल्याने कसं टोप जरा कमी करपतो, म्हणजे तो काळा होत नाही जास्त. खाली तांदूळ वगैरे धुवून आणतायत तोपर्यंत जरा इस्तो पेटवून घेतो. हे घरातून आणलेलं आहे खास, कारण हे जे हिरके असतात ना ते लगेच पेटतात, पेट चांगले धरतात.
आपण नंतर थोडी भाकरी खाऊन घेऊया.
भाकरी आणलेस
आणलेच भात काय लगेच होईल.
ना, भात बनवून तर ठेवूया ना.
हा
चिकन आणलं की ना चिकन बनवूया.
पण त्याला
पहिले लेवण घेतलेली आहे, मग आपण तांदूळ धुतोय. तांदूळ धुवून घेऊ चांगले, इस्तो तर पेटले. तर आता भात बनवून घेऊ, त्याच्यानंतर चिकन वगैरे नंतर बनवू. सगळेजण येत आहेतच तोपर्यंत. राहिले कुठं?
काय माहिती.
दोघं तर खाली गेलेत चिकन विकन आणायला, बाकी दोघं तिघं जण अजून.
बबलू मसाला बनवतोय ना घरी ते.
हां, तो मसाला बनवतोय ना घरी, बरोबर.
हम्म.
बबलू पाठवून मसाला घेऊन येतोय. ॲक्च्युली आज वाटणाचा मसाला पण आपण घरातून आणतोय, नाही तर शक्यतो कांद्यात आपण बनवतो. पण आज म्हटलेलं वाटण वगैरे जरा मस्त करू.
काय काय
गावठी चिकन आहे आपल्याकडे आज. तर आता इकडे भात चढवलेला आहे.
जाईल, टाक टाक.
टाक मोठा नाही, मोठा कोण का नाही जायचा, हे बारीक बारीकच लाव. भात इकडे होतोय तोपर्यंत आम्ही कसे लवकर आलेलो ना, तर बंटीने आणलेली आहे भाकरी आणि आकूरची भाजी ना. गावाला जेव्हा अशी जंगलात भाकरी खातो ना तेव्हा एक पद्धत आहे, युनिक पद्धत असते त्याची. असे जास्त काय वेळ नाही घालवायचा, अशी भाजी घ्यायची, अशी याच्यात टाकायची. आणि मुंबईला तुम्ही व्हेज रोल बीज रोल काय काय खाता नाही का, त्याच्याहून इंटरेस्टिंग हे असतं माहिती आहे का. असं बनवायचं आणि यम्मी,
कशी आहे भाजी? मस्त आहे.
एक नंबर. आंब्याचं फळ पण आहे वाटतं.
कोलिम आहे.
या म्हणजे नाश्ता करा, हा नाश्ता आहे आमचा, दुपारी परत जेवायचं आहे. ते बारक्याची एंट्री झाली बाबा एकदाची. बरं आहेस ना बाबा? राजा कधीपासून वाट बघतायत पोरं?
अरे गाडी लेट झाली रे तुतारी.
होय काय? तर आता बबलू आणि बारके आलेत, बाकीचं पब्लिक अजून हळूहळू येत आहे. राजाला पाण्यात जायचं वाटतं,
नाही झाल काय झालं.
गेला तो, गेला पाण्यात भिजायला, गार व्हायला लगेच. गार लागतंय काय राजा? गार लागतंय? <laughs> कडक स्विमिंग पूल आहे ना छोटासा तुझ्यासाठी. जा परत उडी घेऊन ये, परत जा जा.
ये इकडे, त्याला मजा येते, गार गार वाटत असेल. बाहेर गरमी म्हणेल, आतमध्ये गार लागतंय. झाला भात. पाणी आहे का बघ खाली, निमरायला ठेव मग. खाली पाणी नाही ना, पाहणार नाही तर भरपूर. चला भात तर झालेला आहे. चिकन काय अजून आलेलं नाही. वरती कोंबडा कापतायत गावातच आणि मग तिथे येऊन डायरेक्ट आपल्याला बनवायचं आहे ते. चला भात निमरून घेऊया, नंतर मग ते आले की चिकन काय बारीक करून आणणारच आहे, फोडणी द्यायची आपल्याला फक्त. तर आता भात आहे ना आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग चिकन बनवायचं आहे.
बंटीदा.
नाही रे बाबा, आज मी भात बनवला आता आचारी तू सगळं.
ते घरातून कोंबडी आम्ही कापून नाही आणलेले आहेत, तर इथेच कापायचे. तिकडे कांदा कापण्याचं काम सुरू आहे आणि खाली तिकडे कोंबडा आणि दोन कोंबडे आहेत ॲक्च्युली, तर दोन्ही कोंबडे इकडे कापायचं काम सुरू आहे साकट्यावरती. तर चिकन सगळं कापून झालं ना, गावचं चिकन एकदम बेस्ट चिकन. तर चिकन कापून झालं की मग फोडणी देऊ. पावसाने काय आज विश्रांतीच घेतलेली आहे, पण ठीक आहे, दुपारपर्यंत आला तर आला, जेवण होईपर्यंत. तर इकडे आता चिकन बारीक होत आहे. गावठी कोंबडेच आज आणलेले, म्हटलेलं गावठी कोंबड्याचंच मटण वगैरे बनवूया. पाऊस वाटतं मग येईल वाटतं जरा जरा असं वाटतंय.
हे थांब, काय होतं बघू दे.
हां, संध्याकाळला पडला तर बरं होईल, मग जरा मासे पण पकडू, बघूया.
घाणेरड्या खाल्लंस ना.
चिकन लगभग आता साकटून झालेलं आहे, आता बारीक करायचं काम सुरू आहे थोडंफार. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तेल टाकून घेतलेलं आहे. साकटायला किती जण आहेत आमच्याकडे? पाच पाच जण का?
भरपूर आहेत.
तर इकडे कढीपत्ता घरातून आणलेला आहे आणि हा तेजपत्ता.
येऊ का? हा, टोमॅटो वगैरे काय नाही,
टोमॅटो वगैरे काय नाही, कांद्याचीच ग्रेव्ही आहे. घरातून वाटण आणलं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
वाटण आणल्याच्या डब्यामध्ये
हे बघा घरातून वाटण आणलेलं आहे आणि बाकीचे मसाले इकडे आहेत सगळे.
वगैरे आहे. तेल उडतंय.
कांदा कांदा टाकून घेऊया. थोडासा आपण वाटण केलेला मसाला आहे.
टाकू
हो, कांदा खोबरं.
कांदा खबर
अच्छा,
बबलून करून आणणार घरातून.
हा मसाला पण थोडा कसा परतवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले आहेत ते टाकून घेऊ. आलं लसूण पेस्ट आणले आपण, साधारण किती आहेत, पाच पाच पॉकेट आहेत.
मिक्स करून घ्या. चिकन मसाला घेऊ.
घे काहीतरी, चिकनचा घे, गरमचा घे.
हा चिकन मसाला,
या काय
चिकन मसालाचा आहे. चिकन मसाल्याचे चार पॉकेट आणलेत आणि गरम मसाला दोन आहे.
दोन दोन गरम मसाला.
मिक्स करून घे एकदा. तिखट मसाला अंदाजाने टाक जरा. हे हे आणा रे. नाही कशाला ग्रेव्हीला एक कडे होते. हे घे
काय लगेच येईल. काय इथे सर्वच गेला होता काय काय
तिखट मसाला घे, अंदाजाने टाका. बघा तिखट काय आपल्याला कळणार नाही नेमका.
Chilli powder.
आला रे वासाला वासाला.
आला काय बघा, बस
बस बस बस बस.
मस्त एकदम खदखदून कड येऊ दे.
झाकण.
हे बघा ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे इकडे बघताय. ग्रेव्हीला चांगला कड आला ना की चिकन तिकडे खाली कापून होत आहेच तोपर्यंत ते मग आतमध्ये ॲड करूया. हा चिकन चला फायनली चिकन पण आलेलं आहे.
थांब थांब.
ते गावठी चिकन कापून झालेलं आहे. हे बघा एवढे चिकन आहे, दोन दोन कोंबड्यांचं चिकन आहे, त्यामुळे खायला मजा येणार आहे. साधारण दहा जण आहोत खाणारे, वाढला तर एखादा वाढेल. इकडे ग्रेव्ही तयार होते मस्त.
कडपण येतोय रे लगेच.
इकडे कलेजी खाऊया, कलेजी फ्राय, कलेजी भुजिंग.
भुजिंग.
हम्म कलेजी गोन चिकन आहे ना भाजून पण मस्त लागतं, काहीतरी ट्राय करून बघा.
हा
ग्रेव्ही बघा कशी मस्त झाले, करा पण आले रे बाजूने, भारी एक नंबर.
आहे ना.
तर आता थोडासा कड काढूया आणि त्याच्यात मग चिकन टाकून घेऊया. तो पण इकडे भुजिंग होत आहे. कलेजी फ्राय, कलेजी फ्राय. कड आलाय बघा मस्त. आता चिकन ॲड करूया त्याच्यात. जरा पाऊस असता तर अजून मजा आली असती. टाक.
हा हे बघ, हा लेग पीस कोणा ठेवलेला आहे.
हम्म. आता मस्त परतवून घ्या एकदा. चिकन सुका तर एक नंबर होईल, पण आपल्याला जरा ग्रेव्ही बनवावी लागेल, कारण इथे भात आहे आणि उम्या काय घेऊन येतो माहिती नाही. उमेश कदाचित रोटी पण आणेल नाही तर पाव पण आणेल, तर ते त्याच्यासाठी आपल्याला ग्रेव्ही तर लागणार आहे थोडीशी. त्यामुळं जरा पाणी टाकून आहे ना मस्त थपथपीत असा रस्सा करूया.
कड लगेच आहे ना इस्तो झाली तर.
हां ठेवतोय तसं थोडा वेळ का पाणी टाकून घेऊया?
काय
हां झाकण मारून ठेवतोयस?
पाणी टाकूया, मीठ टाकूया.
पाणी टाकून घेऊया. मीठ टाकवायला मग.
नाही पाणी टाकल्याच्या नंतर समजेल ना, नाही तर परत कमी बिमी पडला तर मीठ. आणि हा टाक.
चल पाणी ॲड करू. बघा तर शेवटला चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पार्टीला आमच्याकडे कसं अंदाजाने मीठ टाकलं, कधी कमी होतं कधी थोडंफार जास्त होतं, ते ठीक आहे. तेवढं कमी झालं तर काय टाकता येईल, पण जास्त नको आहे व्हायला.
कमी टाकता येत. बस होईल मला वाटतं.
बस बस, पाहिजे तर नंतर ॲड करू.
हा
हां, काय काय मीठ खार असतात, काय काय थोडं कमी खार असतं. तर आता फोडणी देऊन झाले, चिकन टाकून झालेलं आहे. साधारण आता एक पंधरा ते वीस मिनटं लागतील आपल्याला हे चिकन बनायला, कारण गावठी चिकन आहे, थोडे शिजायला वेळ लागतो. बॉयलर कसं पटकन होतं.
ओके ठीक आहे, थांब जरा भुजिंग काढूया.
ओके, हां, भुजिंग काढा तोपर्यंत.
हे भुजिंगचा भुजिंग झाला आहे बघ कसा
भुजिंगचं भुजिंग झालं, कलेजी भुजिंग एक नंबर.
निकारा.
आता लाकडं लाव जरा खाली, मस्त झाकण ठेवूया का थोडं मारून, पटापट खदखदून कड येईल ना.
झाकणच मारूया. हा अभी आपण हमारी बारी हो गया है.
आता इस्तो करूया पटापट खाली.
आता आता सेकंड शिपवाले येतील.
हम्म, आता आमची फोडणीचं काम झालं आहे, आता बाकी कोणतरी येईल. इकडे झोपडीमध्ये फोडणी दिलेली आहे आणि इकडे खाली सगळेजण बाथटबमध्ये एन्जॉय करतायत, नॅचरल बाथटब. हे बघा,
Relax, cool,
थंड थंड cool cool, just chill, natural bathtub
just chill. राजा इकडे, राजे ये ये लवकर.
नॅचरल.
एकदम.
हे राजे
काय कलेजा वाजल्या
गेला आता त्याला ध्यान, त्या ध्यान बिघडला.
आता
ये जरा रिलॅक्स
वाहून राजा ये.
तुझ्या आता कड आला की फक्त पलीचा फिरव झालं.
या इथून ये, इथून ये.
असाच गेला पुरा.
या या आ, चढ त्याच्या अंगावर रे.
टाकले पाणी
भातावर रस्सा नको,
राजा ये.
पण त्याला पाणी सुटेल ना.
लय नाही नाही याला कुठं पाणी सुटतं गावठीला,
नाला आधी शिजवून ठेवलं.
गावठीला पाणी नाही सुटणार. खाली थोडा वेळ टाइमपास केलेला, बाथटब आहे मस्त, तिकडे बसलेलो निवांत. आणि आता जेवायची वेळ झालेली आहे, चिकन तयार झालं आहे, तर आता जेवूया. ओढा बघा शांतच आहे, आज दिवसभर ऊनच आहे, पाऊस काय आला नाही रे.
येईल येईल संध्याकाळी येईल, संध्याकाळी येणार.
येणार ना, बघूया संध्याकाळी येणार आहे. इकडे पाव आणला नाही शेवटी, रोटी काय भेटली नाही वाटतं, पाव आणलेत. झालं की नाही बबलू?
झालं झालं झालं.
हां चला, भूक लागले, जेवूया. तारा करा भारी आले रे. तर मंडळी या ओढ्यामध्ये भरपूर मजा मस्ती करून झाले, त्या झोपडीमध्ये जेवण बनवून झालेलं आहे. तर आता इकडे जेवायचं आहे. टोप मस्त मध्ये ठेवलेला आहे, सर्वांनी आपापल्या ह्याच्याने घ्यायचं आहे.
रे
तर या मंडळी जेवायला या.
हॅलो बोलो.
कांदा दे.
एक एक लावीत जा.
एक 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 लावत जा. तर बबलूने फायनली जिम्मेदारी घेतलेली आहे वाढायची. थोडंसं मीठ कमी झालं वाटतं रस्स्यामध्ये.
ना चिकनचे काय काय खायचंच नाही.
हा चिकन नाही का? अरे
रस्ता काय झालं?
खाल्ल्यानंतर व्यवस्थित
भाजलं ना रे.
हे बघ इकडनं इकडं पण कापलं, ते फाटलेलं
बेटा
ते घेतो रे.
वेगळं असेल, इकडनं कापून दिलाय.
ऊन आला,
म्हणजे
हम्म, आता कसं सगळं व्यवस्थित झालंय.
किती ऊन लागला होता आपण.
रस्सा टाक.
कांदा खिचत होता. कांदा मी उन्हात बसलो आहे इथं.
नाही बघ गार आहे.
काय?
नाही एवढं चालतं बस. पाव पण आहे, भाकरी पण आहे आणि भात पण आहे, सगळं आहे आपल्याकडे. मस्त गरमागरम आहे रे, झणझणीत झालं एकदम. मस्त झालंय ना?
त्याला पण तेच ना.
हो रस्सेवाले बरं झालंय का? भारी ना? तर या म्हणजे जेवायला आता जेवतो सगळेजण. कांदा पण आहे सोबतीला आणि हा रस्सा पण आहे. पाव पण आलेले आहेत खालून संगमेश्वरातून. आज उमेश जरा लवकर आला, वडापाव लवकर बंद करून आलेला आहे इकडे पार्टीला, कारण एक खास पार्टी असते बांधणावरची, दरवर्षी होती एकदा तरी. चला मंडळी जेवण झालेलं आहे. पाऊस काय आलेला नाही अजूनपर्यंत. दुपारचे आता लगभग तीन वाजलेले आहेत. तर इकडे आता परत जेवून सगळेजण जरा आराम करतायत आणि मग निघूया लगेच. चला रे, चला चला, पाय काढा पाय काढा. चला मंडळी पार्टी तर झालेली आहे आणि आता निघालेलो आहे. वाटलेलं दुपारपर्यंत पाऊस येईल, पण आता साडेतीन वाजलेत, साडेतीन नाही चार वाजले असतील आता. तर पाऊस काय आलेला नाही आहे. तर मंडळी आता या उन्हाळी वातावरणामध्येच आपण घरी चाललेलो आहे. तर चला मंडळी एक ओढ्यावरती आपली एक चिकन पार्टी होती गावठी कोंबड्याची. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye.
Bye bye.
बाकी मंडळी पुढे गेले.